सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षराच्या माध्यमातून विवाहविषयक विषयावर आपण चर्चा करत असतो. विवाहाच्या वेळी वधूवरांच्या चांगल्या आयुष्यासाठी मंगलाष्टक म्हणण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे. हिंदू धर्मपद्धतीनुसार आपले विवाह हे संपन्न होत असतात. त्यामध्ये विवाहाच्या कार्यक्रमात धार्मिक कार्यक्रमांना एक अनन्यसाधारण महत्त्व असते. धार्मिक विधींना एक अतिशय महत्त्वाचं स्थान असते. वधूवरांच्या जीवनात सुख, शांतता, प्रेम, समृद्धी आणि यासाठी शुभ आशीर्वाद म्हणून मंगलाष्टकाचं जे काही पठण केलं जातं, ती म्हणण्याची जी काही प्रथा आहे, तर ती प्रथा लग्न समारंभामध्ये जी काही मराठी लग्न विवाह सोहळे पार पडतात, तर याच्यामध्ये ही मंगलाष्टकं म्हटलीच जात नाहीत किंवा म्हटली जातात का, यावर आपण चर्चा करणार आहोत. मंगलाष्टक म्हणजे एक धार्मिक स्तोत्र असतं ते, आणि जे विशेषतः अष्टक म्हणून ओळखलं जातं, हे विवाहाच्या वेळी वधूवरांच्या मंगलमय जीवनासाठी, त्यांच्या जीवनात सुख समृद्धीसाठी त्याचं पठण केलं जातं. वधूवरांच्या समोर आंतरपाठ धरला जातो की जेणेकरून वधूवरांची त्याच्यापूर्वी ओळख झालेली नसते. आता प्री वेडिंग शूटिंगच्या वगैरे निमित्ताने की गळ्यात गळे घालून फिरतात एकमेकांचे चुंबन घेण्याचा आणि तो स्क्रीनवर दाखवण्याचा प्रघातसुद्धा आता रूढ होतो आहे. ही प्रथा चुकीची आहे, बरोबर आहे, याच्यासाठी वेळ विचार करायला समाजाकडे वेळ नाही आहे. मात्र कुठल्याही गोष्टीचं अनुकरण करायचं, कुठल्या नाही करायचं, हा विचार ज्याचा त्यानं केला पाहिजे. विवाहाच्या समारंभात एक चांगल्या शुभ गोष्टीचं पठण म्हणून 8 स्तोत्रांचं पठण केलं जातं आणि तीही स्तोत्र मग म्हटली जातात का लग्नाच्या वेळी किंवा म्हटलीच जात नाहीत असं जर म्हटलं तर अनेक जण म्हणतील की असं कसं तुम्ही म्हणताय. परंतु लग्नाच्या वेळी ज्यावेळेस आपण संचलन करता सांगतो की आता मंगलाष्टकं होतील, मात्र त्यावेळेस मंगलाष्टकं ही 99% विवाह कार्यात ही म्हटलीच जात नाहीत. विशेषतः मराठी विवाह समारंभामध्ये जी काही हिंदू धर्मरूढी परंपरानुसार संपन्न होतात किंवा धार्मिक विधीला अनन्यसाधारण महत्त्व या विवाह कार्यात असते, तर देवतांचे आशीर्वाद मिळवणे हा या मागचा मुख्य हेतू असतो. विविध देवतांचे स्मरण करून त्यांच्याकडून वधूला कृपा मिळावी म्हणून सांस्कृतिक आणि पारंपरिक मूल्य जपणे मंगलाष्टक हा आपल्या एक भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे आणि पारंपरिक पद्धतीने विवाह समारंभ साजरा करण्याचा एक अविभाज्य असा तो भाग बनलेला आहे. वातावरण पवित्र करणे, विवाहस्थळी आध्यात्मिक व सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी मंगलाष्टकाच्या शेवटी सामान्यतः म्हटले जाणारे वाक्य म्हणजे शुभ मंगल सावधान हे शेवटचं मंगलाष्टक असं म्हटलं जात असतं. मात्र <clears throat> त्याला आता अष्टक का म्हटलं जातं, तर 8 श्लोकांचा समूह म्हणजे त्याला अष्टक म्हटलं जातं. भिन्न प्रदेशामध्ये कुटुंब परंपरेनुसार श्लोकांची संख्या कमी जास्त असते, मात्र बहुतांश ठिकाणी लग्न विधी संपन्न होत असताना त्या ठिकाणी जो काही लग्न लावणारा पुरोहित असतो किंवा अजून दुसरा कोणी पौराहित्य करणारा व्यक्ती असतो, तर तो अनाऊन्स करत असतो की या ठिकाणी 5 मंगलाष्टकं होतील आणि मंगलाष्टकं पूर्ण झाल्याशिवाय वधूवरांनी हार घातल्याशिवाय कोणीही आपापल्या जागेवरून उठू नये अशी तंबी तो त्या ठिकाणी देत असतो. मात्र तो सुद्धा चुकीचं बोलतो की अष्टक ज्यावेळेस तो म्हणतो तर त्यावेळेस त्यांनी असं म्हणायला पाहिजे की बा या ठिकाणी 5 मंगल पंचक होतील किंवा 7 जर म्हणायची असली तर 5 सप्तकं होतील. बऱ्याच ठिकाणी 8 हा आकडा अशुभ मानला जातो, काही ठिकाणी तो शुभ मानला जातो. मात्र विवाह कार्यात अष्टक हे शुभ मानले जातात आणि मग त्या ठिकाणी 5 श्लोकाचं पठण केलं जातं आणि ही श्लोक संस्कृतमध्ये असतात. मात्र त्याच्यामध्ये आता बऱ्याच श्लोकांनी किंवा चित्रपटांच्या गाण्यांनी शिरकाव केलेला आहे. ती संस्कृतला किंवा जसं की आता स्वस्ती श्री गणनायक गजाननाचं किंवा सर्वमंगल मांगल्ये शिवे सरकारत साधिके किंवा काले प्रसन्ना भाव कालसुता ही जी काही धार्मिक अंगाने जी काही अष्टकं म्हटली जायची तर ती न म्हणता आता त्याच्या जागा ह्या वेगवेगळ्या प्रदेशानुसार पारंपरिक अष्टकांनी घेतलेल्या आहेत. मात्र ती 8 म्हटल्या जात नाहीत तर 5 किंवा 7 किंवा 6 म्हटल्या जातात, काही ठिकाणी 4च म्हटल्या जातात. तर अशी ही प्रथा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.